साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग चार. पण आता काय करू? ती तसेच इकडे तिकडे बघायला लागली. मग नाईलाजाने टॉवेल घेतला आणि त्याला साबणीचं तोंड पुसून काढलं. तो टॉवेल अंगाभोवती गुंडाळून घेतला आणि तशीच आत बसून राहिली. आपण इथपर्यंत पाहिलं होतं, आता पुढे. प्रमिला, अबोली अजून खाली कशी आली नाही? रंजना वरती अग्नेयच्या रूमच्या दिशेने बघत म्हणाल्या. ताई, काय तुम्ही पण, आज त्यांना खाली यायला उशीरच होईल. अग्नेय तरी अजून कुठे खाली आला आहे? प्रमिला जराशा लाजत म्हणाल्या. म्हणजे त्या दोघांनी एकमेकांना स्वीकारलं वाटतं. रंजना खुश होऊन म्हणाल्या. ते दोघं खाली आले नाही म्हणून घरातल्यांनी वेगळाच अर्थ काढला, पण इकडे यांचं वेगळंच चालू होतं. अग्नेय रूममध्ये आला, त्याचे कपडे घेतले आणि दुसऱ्या रूममध्ये तयार होण्यासाठी निघून गेला. अबोली अजूनही तशीच बसलेली होती. अग्नेय मस्त रेडी झाला आणि खाली आला. अग्नेय, अबोली अजून झोपली आहे का? तिची तब्येत बरी आहे ना? प्रमिला म्हणाल्या. हो बरी आहे, आत्ताच आंघोळीला गेली आहे, थोड्या वेळाने येईल ती. मला लवकर नाश्ता दे, आज ऑफिसला जायचं आहे. तो डायनिंग टेबलवर येऊन बसला. तुम्ही सगळे नाश्ता करून घ्या, मी आणि प्रमिला अबोलीसाठी थांबतो. रंजना म्हणाल्या तसे बाकीचे नाश्ता करायला बसले. नाश्ता झाल्यावर अग्नेय त्याच्या फाईल आणण्यासाठी वरती गेला. तो आधी टेरेसवर गेला, पाण्याचा कॉक चालू केला, मग त्याच्या रूममध्ये गेला. तुझी अजून आंघोळ झाली नाही का? लवकर बाहेर ये, खाली सगळे तुझी वाट बघताय. तो बाथरूमच्या दरवाजाजवळ जाऊन म्हणाला. तशी आत अग्नेयला शिव्या घालत असलेली अबोली दचकली. लवकर बाहेर या अबोली रत्नपारखी. तो हसत तिथून निघून गेला. अबोलीने शॉवर चालू केला तर पाणी यायला लागलं होतं. तिने अग्नेयला लाखो शिव्या घालत आंघोळ केली. अबोलीला तयार होऊन यायला थोडा वेळ लागला. ती खाली आली तेव्हा अग्नेय ऑफिसला निघून गेलेला होता. घरातले सगळे त्याला दोन तीन दिवस जाऊ नको म्हणत होते, पण तो थांबला नाही. अबोलीने खाली येऊन इकडे तिकडे बघितलं तर तिला अग्नेय कुठेही दिसला नाही. अबोली, कोणाला शोधत आहेस? प्रमिला म्हणाल्या. कोणाला नाही, ती म्हणाली तरी या दोघींना थोडं हसू आलं, कारण त्यांना माहीत होतं ती अग्नेयला शोधत आहे. अग्नी ऑफिसला गेला आहे. आम्ही तर अजून दोन तीन दिवस घरीच राहा म्हणत होतो, पण त्याने ऐकलं नाही. रंजना म्हणाल्या. चल आता नाश्ता करून घे. त्या तिला घेऊन डायनिंग टेबलकडे आल्या. त्या तिघी नाश्ता करायला बसल्या. अबोली, तुझ्या हाताला काय लागलं आहे? अचानक प्रमिलाचं लक्ष तिच्या हाताच्या मनगटाकडे गेलं. ते बांगडीची काच लागली आहे. अबोली स्वतःचा हात बघत म्हणाली. तसं या दोघींना पूर्ण खात्री पटली की ते दोघं एकत्र आले आहे. त्या दोघी एकमेकींकडे बघून हसल्या. नाश्ता करून झाल्यावर अबोली परत तिच्या रूममध्ये आली.
आज तिला अग्नेयला कसा त्रास द्यायचा याचा ती विचार करत होती. पावडर तर एक्सपायर निघाली, आता दुसरं काय करू याचा विचार करत ती इकडून तिकडे फेऱ्या मारत होती. काय करू काय करू या सहस्त्रबुद्धेसाठी? शॅम्पूच्या बॉटलमध्ये केस गळतीचं औषध टाकू का? पण औषध आणायला बाहेर जावं लागेल आणि घरात काय सांगणार? त्यापेक्षा नको, काहीतरी घरगुतीच उपाय शोधते. ती डोक्यावर ताण देऊन आठवत होती की त्याचा बदला कसा घ्यायचा. आयडिया! तिच्या डोक्यात अचानक एक प्लॅन आला. अबोली क्लोजेट रूममध्ये गेली आणि तिथून अग्नेयच्या सगळ्या पॅन्ट घेऊन आली. थोडी शोधाशोध केल्यावर तिला इस्त्री सापडली. तशी तिच्या चेहऱ्यावर खुनसी स्माईल आली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, आता बघा मी काय करते. तुम्ही मला बाथरूममध्ये थांबायला मजबूर केलं ना, आता मी तुम्हाला रूममध्येच राहायला कशी मजबूर करते का नाही बघा. असं म्हणून तिने एक एक पॅन्टवर इस्त्री फिरवायला सुरुवात केली. बाई बाई, माझं कंबर मोडलं, एकदाचं झालं सगळं करून, आता फक्त उद्याची वाट बघायची आहे. ती त्या पॅन्टकडे बघत हसत म्हणाली. तिने परत त्या सगळ्या पॅन्ट आहे तिथे व्यवस्थित लावून दिल्या आणि खाली निघून आली. अबोली, उद्या तुझे डॅड तुला घ्यायला येणार आहे. अग्नेचे डॅड जीविकाला घेऊन येणार होते, पण जीविका आणि दीपक हनीमूनला चालले आहे, म्हणून ती आल्यानंतर तिला इकडे आणू, रंजना अबोलीला म्हणाल्या. यांचं बरं आहे, सगळं गोडी गुलाबीने चालू आहे, इथे माझी वाट लावून चालले हनीमूनला. अबोली मनातच चिरफडत होती. अबोली, तू आणि अग्नेयने हनीमूनला कुठे जायचं ठरवलं आहे का? प्रमिला म्हणाल्या तसं तिने त्यांच्याकडे बघितलं. अजून नाही, ती थोडी लाजायची ॲक्टिंग करून म्हणाली. बरं मग अग्नेयच्या डॅडला सांगून तुम्हाला कुठेतरी फिरवा फिरायला पाठवायला लावते, चालेल ना? त्या म्हणाल्या तसं तिने लाजून होकार दिला. अबोली दिवसभर खालीच थांबली, त्यांच्या रूममध्ये गेलीच नाही. दोन्ही सासूबाई सोबत गप्पा मारत पूर्ण वेळ घालवला. रात्री अग्नेय ऑफिसवरून आला. रणजित आणि सूर्यजित त्याच्यासोबतच आले होते. समोर अबोलीला आपल्याकडे गालात हसताना बघून अग्नेयला धडकी भरली. नक्कीच या महामायेने सकाळचा बदला घेण्यासाठी काहीतरी उद्योग करून ठेवला असेल. त्याला लगेच त्याच्या मेंदूने सावध केलं. ते तिघं सोफ्यावर येऊन बसले. तशी अबोली किचनमध्ये गेली आणि त्यांना प्यायला पाणी घेऊन आली. रणजित आणि सूर्यजितला पाणी दिल्यावर ती अग्नेयसमोर आली. अग्नेय तिच्याकडे बघतच राहिला. अहो पाणी, ती मधुर वाणीत म्हणाली तसा त्याने ट्रेमधला ग्लास उचलला. अग्नेय काहीतरी मोठा गेम दिसतोय. तो तिच्याकडे बघत पाणी पित होता. तसा तिने त्याला हळूच डोळा मारला. अग्नेयचं पिलेलं अख्खं पाणी बाहेर आलं. त्याला जोरात ठसका गेला. अहो थोडं हळू पाणी प्यायचं ना. ती त्याच्या पाठीवर हात फिरवायला लागली. त्या दोघांना सोबत बघून घरातल्या सगळ्यांना बरं वाटलं.
नाहीतर यांचं जबरदस्ती केलेलं लग्न टिकतं का नाही याच सगळ्यांना टेन्शन आलं होतं. अग्नेय फ्रेश होऊन खाली आला. अबोलीने त्याच्या नाईट कपड्यांना काहीच केलं नव्हतं. नाईट कपड्यांना काही केलं तर हा सगळे कपडे चेक करेल, मग ती पकडल्या जाईल आणि रात्रीतून दुसरे कपडे मागवून घेईल, म्हणून तिने त्याच्या नाईट ड्रेसवर मेहरबानी केली. रात्री सगळ्यांचे जेवण झाल्यावर अग्नेय रूममध्ये आला. आजूबाजूला सगळं ठीक आहे का नाही बघितलं, पण त्याला काही संशयास्पद दिसलं नाही. तसा तो रिलॅक्स झाला. अबोली शांत बसणाऱ्यांमधली नाही. तिने नक्कीच काहीतरी केलं आहे, पण काय? तो बेडवर बसून विचार करत होता. तितक्यात अबोली रूममध्ये आली. अबोली, आज आपण दोघं बेडवर झोपू, ती येताच तो म्हणाला. नको, मी इथेच सोफ्यावर ठीक आहे, ती सोफ्यावर बसत म्हणाली. ठीक आहे मग, मी सोफ्यावर झोपायला येतो. तो बेडवरून उठला आणि तिच्याकडे यायला लागला. ए थांब, हा सोफा बघितला का केवढा आहे? आपल्या दोघांना याच्यावर झोपता तरी येईल का? ती रागात म्हणाली. करू ना ॲडजस्ट, होईल जागा बरोबर. तो तिच्या शेजारी बसला तशी ती ताडकन उठली. कशाला नाटक करतोय, जा ना झोप तुझ्या जागेवर, मलाही झोपू दे, ती वैतागून म्हणाली. तू जिथे तिथे मी, तू बेडवर तर मी बेडवर, तू सोफ्यावर तर मी पण सोफ्यावर. मला माझ्या बायकोशिवाय झोप येत नाही, असं म्हणून तो सोफ्यावर आडवा पडला. दोनच दिवस झाले आहे आपल्या लग्नाला आणि म्हणे मला माझ्या बायकोशिवाय झोप येत नाही. जा ना बाबा, जा झोप तुझ्या बेडवर. काल तर मला बेडवर बसून दिलं नाही आणि आज अचानक मला बेडवर झोपायला सांगत आहे, ती चिडून म्हणाली. कालचं सोड, आता सांगतोय ना सोबतच बेडवर झोपू, मग काय प्रॉब्लेम आहे? स्वतःवर कंट्रोल नाही राहणार का? तो मिश्किलपणे म्हणाला. तुझ्याशी डोकं लावण्यात काहीच अर्थ नाहीये. ती रागातच बेडवर जाऊन झोपली. तसा तो उठला आणि दुसऱ्या बाजूला जाऊन झोपला. अबोली रत्न पारखी, स्वतःवर कंट्रोल ठेवा, तो हसत म्हणाला. तसं तिने त्याच्याकडे रागात बघितलं. तू जर आता गप्प बसला नाही ना तर कालसारखं ओरडून सगळं घर गोळा करेल, समजलं? ती चिडून म्हणाली आणि त्याच्याकडे पाठ फिरवून झोपली. चला आता निवांत झोप लागेल, कालसारखा काही उद्योग नाही करणार ही, तो मनात म्हणाला आणि बाजूची लाईट बंद करून झोपला. सकाळी अग्नेय लवकरच उठला. त्याला त्याच्या अंगावर भार जाणवला. त्याने बघितलं तर अबोली त्याच्या अंगावर दोन्ही पाय टाकून झोपलेली होती. रात्रीतून ती आडवी झाली होती. त्याने रागातच तिचे पाय उचलून बाजूला टाकले तरी ती कुंभकर्ण उठली नाही.
काय मुलगी आहे ही, तरी नशीब रात्री व्यवस्थित झोपून दिलं, तो तिच्याकडे बघून म्हणाला. अग्नेय उठून जिमला निघून गेला. तो जाताच अबोलीचे डोळे उघडले. खरं तर तिला त्याच्या आधीच जाग आली होती. त्याच्या अंगावर स्वतःचे पाय बघून ती स्वतः शॉक झाली. ती पाय काढणारच तितक्यात तिला अग्नेयची हालचाल जाणवली. तसं तिने डोळे मिटून घेतले होते. तो रूम बाहेर गेल्यावर ती लगेच उठून बाथरूममध्ये पळाली. दहा मिनिटात तिने आंघोळ करून घेतली. घाईघाईने साडी घातली आणि खाली पळाली. अग्नेय जिम करत असताना तिथे गौरव पण जिम करायला आला. त्याच्या चेहऱ्यावरून अजून त्याची झोप उडालेली दिसत नव्हती. त्याला बघून अग्नेयने नकारार्थी मान हलवली. दोघांनी थोड्या वेळ वर्कआउट केलं आणि ते रूममध्ये जायला निघाले. गौरव, आता तुझं कॉलेज पूर्ण झालं आहे, त्यामुळे उद्यापासून तू ऑफिसला यायला सुरुवात करायची. इकडे तिकडे बिनकामाचं फिरणं बंद, समजलं? तो कडक आवाजात म्हणाला. दादा, मी थोड्या दिवस मित्रांसोबत फिरायला जात आहे. तिकडून आल्यावर मी ऑफिस जॉईन करतो ना, प्लीज? तो अग्नेयला मनवत म्हणाला. ठीक आहे, तुझ्याजवळ फक्त दहा दिवस आहे. जितकं फिरायचं आहे तितकं फिरून घे. अकराव्या दिवशी तू मला ऑफिसमध्ये पाहिजे, असं म्हणून तो तिथून निघून गेला. ओ गॉड, आता ऑफिसला जायचं म्हणजे संपलं माझं स्वातंत्र्य. लागा आता कामधंद्याला. तो पण घाम पुसत त्याच्या रूममध्ये निघून गेला. अग्नेय रूममध्ये आला. त्याने बघितलं तर त्याला अबोली दिसली नाही. म्हणजे मॅडम माझ्या आधी आंघोळ करून पळाल्या. एकदा सांगितलेलं समजत नाही वाटतं, असं म्हणून तो बाथरूममध्ये आंघोळीला गेला. मस्त आंघोळ वगैरे करून कपडे घालण्यासाठी क्लोजेट रूममध्ये गेला. मॉम, तुम्ही मला नाश्ता बनवायचा शिकवाल का? तुम्ही सांगा तसं मी बनवते. ती उत्साहाने किचनमध्ये आली आणि म्हणाली. रंजना आणि प्रमिलाला पण ती स्वतःहून काहीतरी बनवण्यासाठी पुढाकार घेत आहे म्हणून त्यांना हे चांगलं वाटलं. ठीक आहे, मी तुला सांगते तसं तू बनव, असं म्हणून त्या तिघी नाश्ता बनवायला लागल्या. रंजना प्रमिला तिला कसं बनवायचं ते शिकवत होत्या. तिचं अर्धं लक्ष नाश्त्यात बनवण्याकडे लागलं होतं आणि अर्धं लक्ष रूममध्ये आग्नेयवर लागलं होतं. त्याची काय रिॲक्शन असेल हे बघून तिला हसायला येत होतं. अबोली आणि तिच्या दोन्ही सासवांनी मिळून नाश्ता बनवला. रंजना यांनी नोकरांना सांगून नाश्ता डॅ डायनिंग टेबलवर लावायला सांगितला आणि त्या तिघी किचनमधून बाहेर आल्या. रणजित आणि सूर्यजित कॉफी पीत तिथे सोफ्यावर बसलेले होते. गौरव पण तयार होऊन आला. वहिनी, मला पण कॉफी, तो अबोलीला म्हणाला. हो देते, ती हसून म्हणाली आणि त्याला कॉफी आणायला किचनमध्ये काम करणाऱ्या कमलने तिच्याकडे कॉफी दिली. ती कॉफी घेऊन अबोली बाहेर आली. गौरव, तुझी कॉ अबोली! अग्नेय इतका जोरात तिच्या नावाने ओरडला की तिच्या हातातली कॉफी गौरवच्या मांडीवर पडली. तसा तो घाईघाईत ती कॉफी झटकत उठला. बाकी सगळेसुद्धा अग्नेयचा आवाज ऐकून दचकले. Sorry sorry, I am sorry, ते यांच्या आवाजामुळे मी दचकले आणि कॉफी हातातून पडली.
ती सुद्धा त्याची पॅन्ट झटकायला लागली. It's okay वहिनी, मी कपडे चेंज करून येतो, असं म्हणून तो लगेच त्याच्या रूममध्ये पळाला. त्याला चांगलाच चटका बसला होता. अरे गौरव, जास्त भाजलं का? मागून प्रमिला म्हणाल्या. पण ऐकायला तो तिथे होताच कुठे. तो पळतच त्याच्या रूममध्ये निघून गेला. अबोली जा पटकन, काय झालं ते बघ, रंजना तिला म्हणाल्या तशी तिला धडकी भरली. अबोली, ऐकायला येत नाही का तुला? तो परत ओरडला. जा लवकर बघ तो काय म्हणतोय. तू लवकर नाही गेली तर जास्त चिडेल, जा पटकन, रंजना यांनी तिला जायला सांगितलं. अबोली, आता तुझं काही खरं नाही, तवा खूपच तापला आहे. ती थोडी घाबरत घाबरत रूममध्ये गेली. अग्नीला इतकं मोठ्याने ओरडायला काय झालं? रणजित म्हणाले. माहीत नाही, रंजना म्हणाल्या. त्यांना काळजी वाटू लागली. तिने रूमचा दरवाजा उघडला आणि हळूच आत डोकावून बघितलं. आतलं तापलेलं वातावरण बघत असताना ती पटकन आत खेचल्या गेली आणि मागोमाग रूमचा दरवाजा बंद झाला. फक्त कमरेला टॉवेल गुंडाळून उभा होता आणि भयंकर रागात तिच्याकडे बघत होता. तिने त्याला टॉवेलमध्ये बघून पटकन डोळ्यांवर हात ठेवले. तो जेव्हा कपडे घालायला गेला तेव्हाच त्याचा फोन आला. क्लोजेटमधून कपडे घेऊन तो बाहेर आला. क्लायंटचा फोन असल्यामुळे त्याने हेडफोन घालून फोन रिसीव्ह केला. त्यांच्याशी बोलता बोलता कपडे पण घालत होता. बोलल्या बोलण्याच्या नादात त्याने पॅन्ट बघितली नाही आणि तशीच घालून घेतली. बोलत बोलत तो गॅलरीत आला. तिथं आल्यावर त्याला मागच्या बाजूला गार हवा लागली. त्याने बोलण्याच्या नादात दुर्लक्ष केलं, पण जोरात हवा आल्यावर त्याला परत मागच्या जागी गार लागलं. म्हणून त्याने एक हात मागे करून बघितलं तर डायरेक्ट मोकळं लागलं. त्याने परत हात फिरवला तर त्याला मागे पॅन्ट फाटलेली दिसली. त्याने लगेच फोन कट केला आणि आत आला. आरशात बॅक साईडला बघितलं आणि त्याचा संताप झाला. तो तसाच क्लोजेटमध्ये गेला आणि सगळ्या पॅन्ट बघितल्यावर तर सगळ्या मागच्या बाजूला फाटलेल्या होत्या. त्याला कळायला वेळ नाही लागला की हे कोणी केलं आहे. त्याने रागातच अबोलीला आवाज दिला आणि ते कपडे काढून फेकले. आजचा भाग आपण इथेच संपवूया. भेटूया लवकरच पुढच्या भागात. अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि हा भाग वाचण्याआधी मागचे तीन भागसुद्धा वाचा, म्हणजे तुम्हाला कथा पूर्ण कळेल.